घर सजवताना सर्वात महत्त्वाची रूम असते ती म्हणजे बेडरूम. आपलं बरंचसं सामान जे असतं, रोज वापरायच्या ज्या वस्तू असतात त्या सगळ्याच बेडरूममध्ये असतात. त्यामुळे बेडरूम सजवताना नेहमीच आपल्याला विचार करावा लागतो आणि त्यासाठी महत्त्वाचा तो म्हणजे वॉर्डरोब. तर वॉर्डरोबसाठी सुद्धा मी तुम्हाला छान छान पर्याय दाखवणार आहे आणि ते तुम्ही कसे डिझाईन करू शकता आतून ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर आपण हे जर पाहिलं तर असं वेगळ्या प्रकारचं वॉर्डरोब आहे ज्याला सॉफ्ट ओपनिंग आणि क्लोजिंग आहे. मी फक्त ते ओपन केलं आणि ते आरामात उघडलं जातं आहे. तुम्ही जरी बघितलं तरी ओपन झाल्या झाल्या उघडल्या उघडल्या ह्याच्यामध्ये जी लाईट आहे ते सुरू झाली आहे. आणि या लाईटचा अजून एक वापर म्हणजे तुम्ही याला हँगरसुद्धा तयार करू शकता, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला काही अडकवायचं जरी असेल तरी तुम्ही करू शकता. ह्याच्यावरती जर तुम्ही बघितलं तरी हे जे मटेरियल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हव-, आवडत असेल तर वुडनचं तुम्ही तयार करून घेऊ शकता किंवा वेगवेगळे कलर कॉम्बिनेशनमध्ये जर तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे करून घेता येऊ शकतं. आता ह्याच्या आतमधलं इंटिरियर कसं असू शकतं ह्याचंही आपण जरा एक नजर टाकूयात ते कसं असू शकतं ते. इथे तुम्ही बघितलं तर ह्यांनी त्यांच्या आवडीनुसार हे सगळं जे आहे ते कस्टमाइज केलेलं आहे. इथे तुम्ही बघितलं तर अगदी टाय अडकवण्यापासून सुद्धा तुम्हाला बेल्ट अडकवण्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे ते करून दिलेलं आहे की तुम्ही ते कसं मॅनेज करू शकता. इथेही तुम्ही पाहिलं तर हे जे ट्रॉलीज आहेत त्याचं पण सॉफ्ट ओपनिंग आणि क्लोजिंग आहे, त्यामुळे तुमचे जे कपडे जे आहेत ते आरामात तुम्ही शोधू शकता, तुम्हाला त्यासाठी काही जास्त कष्ट घेण्याची गरज नाही आहे. इथेही तुम्ही बघितलं तर अगदी तुमचे इस्त्रीचे कपडे असतील किंवा त्याच्यापासून अजून काही वेगवेगळ्या ज्या तुमचे कपडे आहेत ते तुम्ही ते ठेवू शकता. कपलिंग्स ठेवण्यासाठी सुद्धा इथे तुम्हाला वेगळी छान जागा दिलेली आहे, त्यामुळे ते हरवण्याची शक्यता इथे शक्यतो कमी आहे. तुमच्या घरच्या वॉर्डरोबमध्ये सुद्धा तुम्ही असे बदल करून घेऊ शकता ज्याच्यामध्ये तुमचे जास्ती कपडे राहतील आणि जागाही कमी लागेल या सगळ्या गोष्टींना. त्यानंतर इथे आहे ते हँगर्स आहेत. आपण इथे बघितलं तर इथे काढणार कसं हा प्रॉब्लेम नक्कीच जाणवतोय की इथे वर जाऊन आपल्या बऱ्या बऱ्याच जणांच्या कपाटामध्ये असंच असतं की वरती जे हँगरला अडकवलेले कपडे असतात ते शक्यतो आपण कधी न घालणारे किंवा फार कमी वेळा आपला त्याचा वापर होतो अशा प्रकारचे कपडे आपण असे वर हँगरला लावून ठेवतो, कारण ते इझी टू ॲक्सेस नाही आहे. पण इथे तसं नाही आहे, इथे तुम्ही जस्ट तुम्हाला हे पुल करायचं आहे, तुम्हाला आवडेल ते शर्ट तुम्ही काढू शकता आणि पुन्हा ठेवू सुद्धा शकता. त्यामुळे असं जर तुम्ही जे फिटिंग्स आहेत ते नक्कीच तुम्ही याचा वापर करू शकता. इथे सुद्धा जे लेडीजसाठी जास्ती जागा लागते ते म्हणजे जे स्कर्ट्स आहेत किंवा तुमचे जे काही कपडे असतील ते तुम्ही नक्कीच इथे इझी काढू शकता, ठेवू शकता. हे तर सगळं वॉर्डरोबचं झालं, पण बेडरूममध्ये जी मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट असते ती म्हणजे बेड. त्याचा सुद्धा एक मस्त पर्याय मी तुम्हाला दाखवणार आहे. शक्यतो आपण बेडरूम म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा एंटर केल्या केल्या आपल्याला भला मोठा बेड दिसतो आणि त्याच्यासाठीच सगळ्यात जास्ती जागा आपल्याला घरामध्ये बेडरूममध्ये शक्यतो लागते. तर मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा बेड दाखवणार आहे, त्याचं नाव आहे अलादिनो आणि तो ओपन कसा करायचा आपण बघूयात. तुम्ही बघितलं, फक्त मी त्याला पुश केलं तरी तो ओपन झालेला आहे. आणि तुमच्या बेडरूममध्ये नक्कीच बेड सगळ्यात जास्ती जागा घेतो, पण अशा प्रकारचा जर बेड असेल तर नक्कीच तुमची जागा खूप सारी सेव्ह होईल आणि तुम्ही त्याचा वापर तुमच्या आवडीप्रमाणे नक्कीच करू शकता. हे जे इथे तुम्ही ब्लँक जागा बघत आहात तिथे पण तुम्ही तुमच्या आवडीचं एखादं पोस्टर किंवा कार्स किंवा मग तुमचं स्वतःचं चित्र नक्कीच इथे लावू शकता, फोटो लावू शकता. त्यासोबत तुम्ही जर हे बघितलं तर हे जे पूर्ण फिटिंग आहे ह्याची किंमत साधारणतः सत्तर ते ऐंशी हजारांच्या मध्ये आहे. आणि हे जे प्रॉडक्ट आहे ते तुम्हाला हॅफलेच्या शोरूममध्ये नक्कीच पाहायला मिळेल. आणि हे जे तुम्ही बंद करताना सुद्धा बघितलं तर अगदी इझी आहे. तुम्ही बघितलं तर अगदी इझी आहे की कोणाला कळणारही नाही की आपल्या घरात बेडरूममध्ये बेड जो आहे की नाही. ते अगदी कपाटासारखं तुम्हाला त्याचं लुक येणार आहे आणि त्याच्यामुळे तुमची जागा जी आहे ती नक्कीच वाचणार आहे. त्यामुळे जर स्पेस सेव्हिंगचा विचार जर तुम्ही घरामध्ये करत असाल तर तुमच्यासाठी हे सगळे जे पर्याय आहेत ते नक्कीच बेस्ट पर्याय ठरतील. कॅमेरामॅन कृष्णा खापरेसह मी सुरदा वाघुले, ABP MAJHA, मुंबई.